कल्याण अहिल्यानगर महामार्गावर वेगात चालणाऱ्या वाहनांमुळे होणारे अपघात नियंत्रित व्हावे या चांगल्या हेतूने महामार्ग प्राधिकरणाने ठिकठिकाणी गतिरोधकांची निर्मिती केली. ही निर्मिती केली खरी, परंतु त्या ठिकाणी पांढरे पट्टे लावण्यास महामार्ग प्राधिकरण विसरले. तसेच समोर गतिरोधक आहे, वाहने सावकाश चालवा असे फलक देखील लावण्यास महामार्ग प्राधिकरण विसरले. परंतु बांगरवाडी येथील एक सामाजिक बांधिलकी मानणाऱ्या तरुणाने समर्थ शैक्षणिक संकुलासमोर असणाऱ्या गतिरोधकाच्या अलीकडे समोर गतिरोधक आहे, वाहने सावकाश चालवा असा फलक लावला. त्यामुळे वाहनांची गती नियंत्रित होऊन अपघाताचे प्रमाण बऱ्यापैकी कमी झाले. हा फलक लावून जवळपास एक महिना झाला, परंतु महामार्ग प्राधिकरण अद्यापही जागे झाले नाही आणि हा फलक लावण्याची त्यांनी तस्ती देखील घेतलेली नाही.
आज आपण आलो आहोत कल्याण अहमदनगर महामार्गावरती. हा महामार्ग 24 तास हजारो नव्हे तर लाखो गाड्या या रस्त्याने जात येत असतात. या ठिकाणी शासनानं अपघात झाल्यावरती, महामार्ग प्राधिकरणाने अपघात झाल्यावरती या ठिकाणी गतिरोधक टाकले, परंतु त्या गतिरोधकांना पांढरे पट्टे लावण्याचं सौजन्यही त्यांना दाखवता आलं नाही. त्यामुळे येणाऱ्या गाड्यांना या ठिकाणी गतिरोधक दिसून येत नसल्यामुळं गाडी एकतर जोराचा ब्रेक लावला जातो, अचानक थांबवली जाते. त्यामुळे मागून येणाऱ्या वाहनाला त्यांचा वेग नियंत्रित करता येत नसल्यामुळं अपघाताची संख्या वाढत चालली आहे. या ठिकाणी हा आपण पाहत आहोत, या ठिकाणी हा गतिरोधक आहे. या ठिकाणी गतिरोधक दिसतही नाही, पांढरे पट्टेही नाही. या ठिकाणी झाडाची सावली असल्यामुळे गतिरोधक दिसून येत नाही. हा बेल्हे बाजूकडून येणारा रोड आहे. या ठिकाणी एक गतिरोधक आहे आणि तसाच दुसरा गतिरोधक अनेक बाजूने येणाऱ्या महामार्गावर आहे. गतिरोधकावरती टाकल्यामुळे वाहनांचा वेग नियंत्रित होतो आणि अपघाताची संख्या कमी होते. परंतु पुढे गतिरोधक आहे असा फलक लावण्यास महामार्ग प्राधिकरण विसरलं आहे. त्यामुळं अचानक गतिरोधक समोर आल्यामुळं वाहन चालकाची गती नियंत्रित करण्यास त्रास होतो आणि त्यामुळे अपघाताचा धोका संभवतो. या ठिकाणी आपण हा जो फलक पाहत आहोत, समोर गतिरोधक आहे, वाहने सावकाश चालवा, हा गतिरोधकासाठीचा बोर्ड किंवा फलक हा महामार्ग प्राधिकरणाने न लावता एका सामाजिक बांधिलकी असणाऱ्या तरुणाने हा बोर्ड फलक लावला असून त्यामुळे बऱ्यापैकी अपघाताचे प्रमाण या ठिकाणी कमी झालेले आहे. परंतु अजूनही महामार्ग प्राधिकरणाला जाग आलेली नाही. तरी त्यांनी कृपया या ठिकाणी दोन्ही बाजूला समोर गतिरोधक आहे असे फलक लावणे गरजेचे असून.